ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत भाजप महिला मोर्चातर्फे पारंपरिक हादगा उत्सव उत्साहात साजरा. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा इचलकरंजी विधानसभातर्फे पारंपरिक हादगा उत्सव मोठ्या उत्साहात आणि सांस्कृतिक वातावरणात साजरा करण्यात आला. मराठी संस्कृतीतील ही प्राचीन परंपरा सध्याच्या आधुनिक काळातही महिलांनी उत्साहाने साजरी करत समाजात एकतेचा, आनंदाचा आणि संस्कृती प्रेमाचा संदेश दिला.
कार्यक्रमाचं औचित्य साधून माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांनी विशेष भेट दिली. त्यांनी उपस्थित महिला भगिनींशी संवाद साधला आणि पारंपरिक सणाच्या उत्सवात सहभाग घेतला. याप्रसंगी दोन्ही मान्यवरांनी महिलांच्या खाऊच्या डब्यातील खिरापतीचा आस्वाद घेतला व त्यांच्या प्रेमळ स्वागताचा आनंद केला. महिलांच्या आत्मीयतेचे, आदरातिथ्याचे आणि संस्कृती प्रेमाचे कौतुक करत त्यांनी पारंपरिक सण जपण्याचे महत्त्व अधोरेखित केलं. या उत्सवात महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सजून "एल्लमा पैलमा गणेश देवा, हत्ती आला हत्ती आला" अशा ओव्या म्हणत नृत्य व गाणी सादर केली. संपूर्ण परिसरात आनंद, हशा आणि टाळ्यांचा गजर होत होता. कार्यक्रमाचं आयोजन भाजप महिला मोर्चा पूर्व व पश्चिम मंडल अध्यक्षा सीमा कमते, सपना भिसे, अर्चना कुडचे, नजमा शेख तसेच कार्यकर्त्यांनी केले. यावेळी इचलकरंजी विधानसभा जिल्हा सरचिटणीस रमाताई फाटक, योगिता दाभोळे, नीता भोसले, रंजना डावरे, माधवी मुंडे, सुप्रिया मधले, ज्योती लाटणे, मंगल सुर्वे, सुवर्णा लाड, शबाना शहा, अनुराधा जगताप, पूजा शिंदे, छाया तोडकर, निर्मला कुरुंदवाडे, संध्या लायकर, वैशाली गजगेश्वर, भाजप महिला पदाधिकारी, सामाजिक संस्था प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.